मराठी कलाविश्वात अनेक आदर्श जोडपी पाहायला मिळतात, ज्यांनी जन्मभर सुखाचा संसार केला आहे. परंतु काही असेही कलाकार आहेत ज्यांचे लग्न फार काळ टिकले नाही. पडद्यावर परफेक्ट कपल असलेली अनेक जोडपी खऱ्या आयुष्यात मात्र विभक्त झालेली पाहायला मिळतात. घटस्फोटाचा निर्णय घेणं सेलिब्रिटी कपलसाठी सोपं नक्कीच नसतं, पण काही वेळा नाईलाज असतो. यानंतर अनेक सेलिब्रिटी आयुष्याची नवीन सुरुवात करतात. आम्ही अशाच काही मराठी कलाकारांची यादी बनवली आहे, ज्यांनी घटस्फोट घेतल्यानंतर त्याची बरीच चर्चा झाली होती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तेजश्री प्रधान आणि शशांक केतकर. तेजश्री आणि शशांक या जोडीला होणार सून मी या घरची या मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाली. त्यांची या मालिकेच्या सेटवर मैत्री झाली आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांनी 2014मध्ये लग्नगाठ बांधली. पडद्यावरची ही अनुरूप जोडी खऱ्या आयुष्यात मात्र जास्त काळ टिकली नाही. लग्नानंतर त्यांच्यात मतभेद निर्माण झाले आणि या जोडप्याने 2015मध्ये घटस्फोट घेतला. तेजश्री अजून सिंगल आहे, तर शशांकने प्रियंका ढवळे हिच्याशी लग्न केलं आहे आणि त्यांना 2 मुलं आहेत. sai tamhankar. Marathi cinema विश्वातील आघाडीची अभिनेत्री sai tamhankar ह्यांचाही घटस्फोट झालाय. sai tamhankar आणि अमेय गोसावी ह्यांनी 2013मध्ये लग्न केलं. मात्र या दोघांचं नातं फार काळ टिकलं नाही. अखेर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. 2 वर्ष एकत्र राहिल्यानंतर 2015मध्ये ते वेगळे झाले. घटस्फोटाचे नेमके कारण त्यांनी अजूनही उघडपणे सांगितलं नाहीये. अमेयसोबत घटस्फोट झाल्यानंतर पार्टी केल्याचं देखील सईने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. मनात कोणतीही कटुता न ठेवता त्यांनी हे नाते समजूतदारपणे संपवण्याचा निर्णय घेतला होता. पियुष रानडे, शाल्मली आणि Mayuri wagh. piyush ranade हा मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे आणि तो त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमी चर्चेत असतो. 2010मध्ये पियुषने फॅशन स्टायलिस्ट शाल्मली हिच्याशी लग्न केलं होतं. मात्र लग्नाच्या 4 वर्षातच 2014 साली दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. 2014मध्ये पियुषने शाल्मलीला घटस्फोट दिला. नंतर पियुषने जानेवारी 2017मध्ये अभिनेत्री मयुरी वाघशी लग्न केलं. अस्मिता या मालिकेच्या सेटवर दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र काही महिन्यातच त्यांचा देखील घटस्फोट झाला. मयुरीला घटस्फोट दिल्यानंतर पियुषचं नाव मीरा सारंगसोबतही जोडलं गेलं होतं. मात्र त्याने 2023मध्ये अभिनेत्री सुरुची अडारकर हिच्याशी तिसरं लग्न केलं. रेशम टिपणीस आणि संजीव शेठ. अनेक वर्ष मराठी सिनेमा क्षेत्र गाजवणारी अभिनेत्री म्हणजे रेशम टिपणीस. तिने 1993मध्ये अभिनेता संजीव शेठशी लग्न केलं होतं. पुढे या दोघांना ऋषिका ही मुलगी आणि मानव हा मुलगा झाला. मात्र रेशम आणि संजीव ह्यांचं नातं फार काळ टिकलं नाही. 11 वर्ष संसार केल्यावर 2004मध्ये दोघांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर रेशम टिपणीस आपल्या दोन्ही मुलांचा एकटीने सांभाळ करत आहे. तसेच रेशम गेल्या काही वर्षापासून संदेश कीर्तिकर ह्यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहेत.
स्वप्नील जोशी आणि अपर्णा जोशी. मराठी सिनेविश्वातील चॉकलेट हिरो म्हणजे स्वप्नील जोशी. स्वप्नील जोशीने 2005 साली अपर्णा जोशी हिच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र लग्नानंतर 4 वर्षांनी 2009मध्ये घटस्फोट होऊन ते वेगळे झाले. पहिल्या घटस्फोटानंतर 2 वर्षांनी स्वप्नीलने दुसरं लग्न केलं. 2011 साली त्यांनी डेंटिस्ट असलेल्या लीना आराध्येसोबत लग्नगाठ बांधली. आता त्यांना 2 मुलं आहेत, तेजस्विनी पंडित आणि भूषण बोपचे. तेजस्विनीने 2012 साली तिच्या लहानपणीच्या मित्राशी लग्न केलं होतं. त्यांच्या पतीचे नाव भूषण बोपचे असे होते. प्रसिद्ध उद्योगपती रामेश्वर बोपचे ह्यांचा तो मुलगा होता. तेजस्विनी आणि भूषण एकमेकांचे खास मित्र होते. मात्र त्यांचे नवरा बायको म्हणून नाते फार काळ टिकले नाही. काही वर्षातच त्यांनी घटस्फोट घेतला. पुन्हा लग्न करण्याचा सध्या तरी तेजस्विनीचा मानस नाहीये. एका मुलाखतीत ती म्हणाली होती की मी सेटल आहे, मी माझ्या कुटुंबाला सांभाळते, मी काम करतेय, अभिनय करतेय, निर्माती आहे आणि सर्व मजेत सुरू आहे. त्यामुळे सध्या तरी पुन्हा लग्न करण्याचा काही विचार नाहीये. rima lagoo आणि Vivek lagoo. दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री rima lagoo आणि अभिनेते विवेक लागू या जोडप्याचा घटस्फोट झाला होता. नाटकात काम करत असताना रीमा आणि विवेक यांची ओळख झाली होती. नंतर ते प्रेमात पडले आणि 1978 साली विवाहबंधनात अडकले. मात्र काही वर्षांनी त्यांच्यात मतभेद निर्माण झाले. त्यानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. या दरम्यान त्यांना एक मुलगीही झाली. rima lagoo यांच्या मुलीचं नाव मृण्मयी लागू आहे. तिनेही अनेक मराठी चित्रपटात अभिनय केलाय. अपूर्वा नेमळेकर आणि रोहन देशपांडे. रात्रीस खेळ चाले या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे अपूर्वा नेमळेकर. 2014मध्ये त्यांचे रोहन देशपांडे यांच्याशी लग्न झालं होतं. त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता. अपूर्वा नेमळेकर आणि रोहन देशपांडे हे 8 वर्षापासून एकमेकांना ओळखत होते. काही वर्षांच्या रिलेशनशिपनंतर ते लग्नबंधनात अडकले होते. मात्र हे नातं जास्त काळ टिकले नाही. लग्नानंतर काही महिन्यातच त्यांचा घटस्फोट झाला. रोहन देशपांडे हे राजकीय क्षेत्रात सक्रिय असून ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. अपूर्वा नेमळेकर यांचा घटस्फोट होऊन 10 वर्ष उलटून गेली आहेत. एखादा मनाजोगा जोडीदार मिळाला तर पुन्हा लग्न करण्याचा त्यांचा विचार आहे. Smita gondkar आणि सिद्धार्थ बांठिया. पप्पी दे पारुला या सुपरहिट म्युझिक अल्बममुळे अभिनेत्री Smita gondkar प्रकाश झोतात आली होती. तिने पनवेलचे माजी नगरसेवक सिद्धार्थ बांठियाशी लग्न केलं होतं. मात्र लग्नानंतर अभिनेत्रीला सिद्धार्थचं खरं रूप पाहायला मिळालं. सिद्धार्थने लग्नाचे आमिष दाखवून अनेक महिलांची फसवणूक केली होती. सिद्धार्थने स्मिताची सुद्धा फसवणूक केली. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. स्मितानं पोलिसांची मदत घेतली. यावेळी तर स्मिताला मोठा धक्का बसला. त्यानं पोलिसांसमोर स्मिताला पत्नी मानण्यास देखील नकार दिला. तसंच आमचं लग्न झालंच नाही, ते फोटो एका शूटिंगचं असल्याचंही त्याने सांगितलं. प्रकरण नंतर कोर्टात गेलं. यानंतर स्मिता यांनी स्वतःला कसंबसं सावरले आणि या नात्यातून स्वतःची सुटका करून घेतली.
mansi naik आणि प्रदीप खरेरा. वाट बघतोय रिक्षावाला, बाई वाड्यावर या या गाण्यामुळे mansi naik प्रसिद्धीच्या झोतात आली होती. mansi naik आणि बॉक्सर प्रदीप खरेरा अनेक वर्ष एकमेकांना डेट करत होते. त्यानंतर त्यांनी 2021 साली लग्नगाठ बांधली. पण लग्नाच्या 1.5 वर्षानंतरच mansi आणि प्रदीपच्या नात्यात वितुष्ट आले. त्यानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. girish oak आणि पद्मश्री पाठक. अनेक मालिकांमधून घराघरात पोचलेले अभिनेते म्हणजे डॉक्टर girish oak. ह्यांचा चाहता वर्ग मोठा असला तरी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल मात्र खूप कमी जणांना माहीत आहे. girish oak यांचे पहिले लग्न पद्मश्री पाठक यांच्यासोबत झालं होतं. त्यानंतर त्यांना गिरिजा ही मुलगी झाली. परंतु काही वर्षांच्या संसारानंतर गिरीश आणि पद्मश्री यांनी घटस्फोट घेतला. गिरिजा देखील आज मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. पद्मश्री यांना घटस्फोट दिल्यानंतर 2008 साली गिरीश यांनी पल्लवी ओक यांच्यासोबत दुसरं लग्न केलं. त्यानंतर त्यांना एक मुलगी झाली, Bhargavi chirmule आणि पंकज एकबोटे. भार्गवीने वहिनीसाहेब, आई या मालिकांमध्ये तसेच वन रूम किचन, संदूक यांसारख्या काही सिनेमांमध्ये काम केलं आहे. भार्गवी हिने 2012 साली पंकज एकबोटे यांच्याशी लग्न केलं होतं. मात्र लग्नानंतर काही महिन्यातच त्यांचा घटस्फोट झाला. नंतर 2015 साली तिने पुन्हा लग्न केलं, पण त्यांचे हे लग्नही तुटले. काही काळातच त्यांचा घटस्फोट झाला. त्यांच्या दुसऱ्या पतीविषयी जास्त माहिती उपलब्ध नाही आहे. Sneha wagh आणि आविष्कार दारव्हेकर. अभिनेत्री Sneha wagh हिने मराठी आणि हिंदी मालिका विश्वात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तिचे पहिले लग्न अभिनेता आविष्कार दारव्हेकर यांच्याशी झालं होतं. त्यावेळी ती फक्त 19 वर्षांची होती. या लग्नात तिला शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं असा आरोप करत तिने घटस्फोट घेतला. त्यानंतर तब्बल 7 वर्षांनी स्नेहाने दुसऱ्यांदा इंटिरियर डिझायनर असलेल्या अनुराग सोलंकीसोबत लग्नगाठ बांधली होती. मात्र तिचे हे दुसरे लग्नही जवळपास 8 महिनेच टिकलं. त्यानंतर स्नेहा दुसऱ्या पतीपासून देखील विभक्त झाली. तर हे होते मराठी सिनेसृष्टीतील घटस्फोट घेतलेले कलाकार. या यादीत कोणता कलाकार राहिला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी सिनेसृष्टीशी निगडीत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.